चौदार तल्यावरती श्रीराम याचा बॅनर लागलेला आणि कार्यक्रम होतोय सगळे वाटत झोपलेत मार कोण नाही वाटत जे कोणी महाडमध्ये असते त्यांनी चौदार हॅलो हा मार मार पोलिटिशियन आहे भाई साहेब जाधव बोलतोय बहुजन उत्तांत राष्ट्रीय अध्यक्ष बोलतोय मी तुम्हाला एक व्हिडिओ पाठवलेला आहे जरा बघा जरा ठीक आणि तो व्हिडिओ बघून जरा कॉल करा मोठा विषय आमच्या या अस्तित्वचा विषय आहे बघा जरा तुम्हाला व्हॉट्सअपला तुमच्या नंबरवरती व्हिडिओ पाठवलेला आहे लगेच बघा आणि मला कॉल बॅक करा तुम्ही त्या कार्यक्रमाला होतात त्याला परवानगी कोणी दिली होती तुम्ही दिली होती परवानगी अक्कल आक्कल या आणि कार्यक्रम कुठे झाला चौदार तलावरती आस्था बघा ज्यांची ज्यांची आस्था आहे त्या प्रत्येकाच्या आस्थेबद्दल आम्हाला आस्था आहे परंतु आपल्या चौदार तलावरती कार्यक्रम घ्यायला आपण कशी काय परवानगी दिलीत अरे गुणाकार ते सांगत परंतु सीओ तुम्ही दुगुना दाखल करा तुम्हाला माहिती आहे जे इम्पॅक्ट काय देतील महाराष्ट्रामध्ये कल्पना आहे का उद्या महाराष्ट्रामध्ये काय घडलं तर याला जबाबदार कोण असणार आहे सीओ असणार आहे ना आमची एवढी मागणी आहे की ताबडतोब आयोजकांवरती गुन्हा दाखल करा तुम्ही 189 आहे झाल्याच पाहिजे ना बरोबर नाही झाल्याच पाहिजे आणि त्या शिळेला कळल्या पाहिजे आपण कुठे काय करतोय महाड मधी तुम्हाला बाकीचे काय ग्राउंड वगैरे कुठे काय नव्हतं काय सुरवे हा विषय एवढा वाढेल महाराष्ट्रात तुम्ही बघा तुम्ही मधी बळीचा बकरा तुमचा होईल ठीक आहे उद्या तुम्ही बंद का उद्या का म्हणू सकारे सकारे का फोन करू कुठल्या मूर्खाने फोन ऐका हॅलो सकाळी तुम्ही करू नका कधी आम्ही कधी काय पण त्यावेळी आमच्या आस्थेच्या विरोधात जाल तर मग आम्ही शांत बसू काय तुमचं सकाळी व्हायच्या आधी महाराष्ट्रामध्ये उठल्या कोण ना सुरवे तुम्ही चुकीचा करता तुमची सकाळ व्हायच्या आधी महाराष्ट्र वया सुरुवात होईल उगाच तुम्ही आउट ऑफ द वे जाऊ नका माझी बघा मी तुम्हाला एवढंच सांगतो की सकाळपर्यंत गुन्हे दाखल झाले पाहिजे जे कोण असतील जे कोण आयोजक असतील त्यांच्यावरती गुन्हे दाखल झाले पाहिजे आणि तुम्हाला काय वाटतंय की आम्ही सत्तेमध्ये नाही तर आम्ही का काय करू शकत नाही काय सुरवे तुम्हाला असं वाटतंय की आम्ही सत्तेमध्ये नाही आंबेडकरी चळवळ सत्तेमध्ये नाही म्हणजे काय तुमचा आमदार आणि तुमच्या सगळ्या गोष्टी ऐकतात पूर्व दिशा काय तुम्ही अजून पण लाईटली घेता काय तुम्ही लाईटली घेता काय विषय मला फक्त एवढंच चाललं तुम्हाला कळत का तुम्ही काय बोलता सकाळी सकाळी काय बोलायचं उद्या सर उद्या जर आंबेडकर चौबडीतला कार्यकर्ता रस्त्यावरती उतरला उद्या जर दाल फोन झाली उद्या काय झालं या जबाबदार कोण आहे उद्या उद्या शासन प्रशासन व्यवस्थित ठेवण्याची जबाबदारी आहे पोलीस डिपार्टमेंट काय अर्थ काय होता आणि उद्या कोण करा कळत तुम्ही काय बोलतो हॅलो दुला दुला तुम्हाला पूर्णचं करायचं आहे काय की तुम्हाला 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 आंबेडकर वादांच्या विरोधात जायचं मला फक्त एवढंच सांगा आत्ता काय नाही आत्ता आत्ता झाल्या पाहिजे कारवाई तात्काळ झाल्या पाहिजे नंतर मग परत बोलून काही की सांगितलं नाही मी अजूनही तुम्हाला सांगतोय हो सर आम्ही आम्ही कॉल येऊन एस पी मी एस पी बोलायच्या आधी तुमच्याशी बोललो कुठला अधिकारी जबाबदार नाही राहिला पाहिजे मला असं वाटलं म्हणून आणि मी आयजींशी पण बोलून घेणार या संदर्भामध्ये आमची विनंती आहे उद्याच आम्हाला वेगळ्या वळणाला लावू नका उद्या महाराष्ट्र पेटला तर त्याला जबाबदार आम्हाला ठेवू नका म्हणून मी तुम्हाला माझी कळके कल सेंज तुम्हाला तुमची नैतिकतेने जबाबदारी पार पाडा आणि रात्री मध्ये आयोजकांवरती गुन्हा दाखल करून त्यांना अटक करा बस आमची एवढीच अपेक्षा आहे काय बोललो तिथलं चौदार चौदा पावित्र भंग होता कामान आहे आमच्या आमची अस्मिता आहे आमचं अस्तित्व आहे एवढं मात्र नक्की मग आम्ही आमच्या म्हणजे अस्मितेसाठी आणि अस्तित्वासाठी कोणत्याही मग टोकाला जाऊ ऍक्शन घ्या सर सर करू नका मी तुम्हाला सर बोलतोय रिक्वेस्ट टू ऍक्शन घ्या रात्रीत ऍक्शन घेणार आहात की नाही ते पण सांगा नाहीतर मग आम्हाला आमची आहे तुम्ही तुम्ही रात्रीत ऍक्शन घेणार आहात की नाही मला फक्त तेवढं सांगा सिओनी जो प्रकार केला सिओला आंबेडकरी चळवळ आणि जनता माफ करणार नाही सीओ कारवाई करणार त्याबद्दल नो डाऊट नो धुमत त्याबद्दल काहीच विषय नाही परंतु आयोजकांवरती तात्काळ कारवाई झाल्या पाहिजे माननीय सुर्वे साहेब ही तुम्हाला माझी विनंती आहे आय हंबळ रिक्वेस्ट यू आणि जर नसेल करायची तर मग उद्याचा सूर्य आमचा असेल जय भीम चौदार तल्यावरती श्रीराम याचा बॅनर लागलेला आणि इथे कार्यक्रम होतो सगळे वाटत झोपलेत महाडमध्ये कोण नाही वाटत जे कोणी महामती असते त्यांनी चौदार तल्यावरती लवकरच लवकर